दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. राज्यात एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागा असताना महाविकास आघाडीला केवळ सेहेचाळीस जागांवर विजय मिळाला. या निवडणुकीत भाजपने सर्वाधिक एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला, तर शिंदे गटाला सत्तावन्न जागांवर यश मिळालं. अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागांवर विजय मिळाला. महायुतीने एकत्र एकूण दोनशे चाळीस जागांवर विजय मिळवला आहे, जो सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या एकशे पंचेचाळीस जागांपेक्षा खूप अधिक आहे. दोन हजार एकोणवीस मध्ये विधानसभा निवडणूक झाली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis होते. पण नंतर दोन हजार बावीस मध्ये शिवसेनात फूट पडली आणि चाळीस आमदारांसह eknath shinde वेगळे पडले. वीस जून दोन हजार बावीस मध्ये eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि पदभार स्वीकारला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवार यांनी अनेक नेत्यांसह माघार घेतली आणि शिवसेना आणि भाजप सोबत जुळले. दोन जुलै दोन हजार तेवीस ला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत पदभार स्वीकारला. आता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीची सत्ता स्थापन होणार आहे. devendra fadnavisच्या नेतृत्वाखाली भाजपने सर्वाधिक जागांवर विजय मिळवलाय. तर मुख्यमंत्री कोण होईल, कुणाची कॅबिनेट असेल, कॅबिनेटमध्ये कोण कोण असेल आणि कुणाला कोणतं मंत्रिपद मिळेल याकडे आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तर दोन हजार तेवीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सत्ता स्थापन झाली आणि दोन हजार तेवीस मध्ये एकनाथ शिंदेंच्या कॅबिनेटमध्ये अठ्ठावीस आमदारांना मंत्रिपद मिळालं. कोणाला कोणतं मंत्रिपद मिळालं व खाते देण्यात आले बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. मुख्यमंत्री eknath shinde यांना खाणे सामान्य प्रशासन, माहिती तंत्रज्ञान, माहिती आणि जनसंपर्क, नागरी विकास, वाहतूक, सामाजिक न्याय, पर्यावरण आणि हवामान बदल, खाणकाम, सर्व्हिसमॅन वेलफेअर, बहुसंख्य कल्याण विकास, भूकंप पुनर्वसन, खार जमीन विकास, अपंग कल्याण, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय कल्याण असे एकूण सतरा खाते देण्यात आले. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना गृहव्यवहार, कायदा आणि न्याय व्यवस्था, जलसंपत्ती, आदेश क्षेत्र विकास, ऊर्जा, प्रोटोकॉल असे एकूण सहा खाते देण्यात आले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना वित्त नियोजन हे खाते देण्यात आले. तर शिर्डीचे राधाकृष्ण विखे पाटील यांना महसूल, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास हे तीन खाते देण्यात आले. बल्लारपूरचे सुधीर मुनगंटीवार यांना वन विभाग, सांस्कृतिक घडामोडी, मत्स्य व्यवसाय विभाग हे खाते देण्यात आले. कोथरूडचे चंद्रकांत पाटील यांना उच्च शिक्षण आणि तांत्रिक शिक्षण, कापड, संसदीय कामकाज, राज्य सीमा संरक्षण देण्यात आलं.
नंदुरबारचे विजयकुमार गावित यांना आदिवासी विकास हा खाता देण्यात आला. जामनेरचे गिरीश महाजन यांना ग्रामीण विकास, पर्यटन हे दोन खाते देण्यात आले. जळगाव ग्रामीणचे गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा, स्वच्छता हे खाते देण्यात आले. मालेगाव बाह्यचे दादाजी भुसे यांना सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रमांसह रोजगार हमी सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस विद्यमान, फुलोत्पादन सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस विद्यमान यांना हे खाते देण्यात आले आहेत. दिग्रसचे संजय राठोड यांना मृद व जलसंधारण हे खाते देण्यात आले. मिरजचे सुरेश खाडे यांना श्रम, रत्नागिरीचे उदय सावंत यांना उद्योग, परंडाचे तानाजी सावंत यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम, सिलोडचे अब्दुल सत्तार यांना अल्पसंख्याक विकास आणि औकाफ मार्केटिंग, सावंतवाडीचे दीपक केसरकर यांना शालेय शिक्षण आणि मराठी भाषा, औरंगाबादचे अतुल सावे यांना गृहनिर्माण, इतर मागासवर्गीय, इतर मागास बहुजन कल्याण, पाटणचे शंभूराज देसाई यांना राज्य उत्पादन शुल्क आणि राज्य सीमा संरक्षण, मलबार हिलचे मंगल लोढा यांना कौशल्य विकास आणि उद्योजकता, येवलाचे छगन भुजबळ यांना अन्न आणि नागरी पुरवठा, ग्राहक व्यवहार यांना हे खाते देण्यात आले. आंबेगावचे दिलीप वळसे पाटील यांना सहकार खाते देण्यात आले. परळीचे धनंजय मुंडे यांना शेती, कागलचे हसन मुश्रीफ यांना वैद्यकीय शिक्षण विशेष सहाय्य, अहेरीचे धर्मराव आत्राम यांना अन्न व औषध प्रशासन हे देण्यात आले. श्रीवर्धनचे अदिती तटकरे यांना महिला आणि बाल विकास खाते देण्यात आले. उदगीरचे संजय बनसोड यांना क्रीडा आणि युवक कल्याण, बंदरे विकास हे खाते दिले आहे. अमळनेरचे अनिल पाटील यांना मदत आणि पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन हे खाते देण्यात आले आहे. आता दोन हजार चोवीस मध्ये मुख्यमंत्री कोण होईल, कुणाची कॅबिनेट असेल, कॅबिनेटमध्ये कोण कोण असेल आणि कुणाला कोणतं मंत्रिपद मिळेल याकडे आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.